देणारे मराठा क्रांती मोर्चे आपण सगळ्यांनी बघितले. त्याच पद्धतीनं मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनही निकाली न निघाल्यामुळे महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा समाज अजून आपल्या एकीची वज्रमूठ आवळून या सरकारसोबत दोन हात करण्यासाठी मैदान उतरलेला आहे. मागील 10 महिन्यापासूनचं मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन जर आपण पाहिलं तर अतिशय संविधानिक पद्धतीनं घटनेच्या हे आम्ही मान्य करत नाही, परंतु जरांगे पाटलांची पहिल्यापासून एकच भूमिका आहे, ती म्हणजे मराठ्यांचं ओबीसीकरण करणं, म्हणजेच ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा समावेश करणं. मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी ज्या काही कायद्याच्या गोष्टी
या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी या ठिकाणी झगडत आहे. त्याच पद्धतीनं गेल्या 8 ते 9 महिन्याच्या जवळपासपासून मनोज जरांगे पाटील हे वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून आंदोलन करत आहेत. त्याच पद्धतीनं परवाच्या वेळेस सरकारनं 13 तारखेला मराठा आरक्षणाचा प्रश्न आम्ही निकाली काढू अशा पद्धतीचं त्यांना या ठिकाणी सांगितलेलं असताना 13 तारीख ही काही दिवसात या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं कुठंतरी या विषयाची आणखी जनजागृती व्हावी आणि गावागावामध्ये मराठा आरक्षणाचा विषय तळागाळापर्यंत पोहोचलेलाच आहे, आणखी त्याची जनजागृती व्हावी, पण ती शांततेच्या पद्धतीनं व्हावी म्हणून या ठिकाणी शांतता संवाद रॅलीचं आयोजन मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यात केलेलं आहे. त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये 8 तारखेला मनोज जरांगे पाटील हे रॅलीमध्ये येणार आहेत. त्यांची या ठिकाणी रॅली होणार आहे. ही रॅली झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरामध्ये ते समाज बांधवांशी या ठिकाणी संवाद साधणार आहेत. सर्व समाज बांधवांना नांदेड जिल्हा अखंड मराठा समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं, येताना शांततेत यावं, जातानाही शांततेत जावं आणि येताना पावसाळ्याचे दिवस आहेत, छत्री, रेनकोट जे काय आपलं साधन असेल पावसापासून बचाव करण्याचं ते साधन आपण या ठिकाणी घेऊन यावं, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
सर, महिलांचाही समावेश फार मोठा रॅलीमध्ये झालेला आहे.
महिला गेल्या अनेक दिवसापासूनच्या आंदोलनामध्ये आपण बघितलेलं असेल की पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन महिलांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे.
महिलांचा काय नियोजन?
याही आंदोलनामध्ये महिला या असंख्य प्रमाणामध्ये उपस्थित असतात.
आज ज्या पद्धतीनं 8 जुलै 2024 रोजी आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचं आयोजन नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे. मागील 15 दिवसापासून मराठा सेवकांनी अतिशय पोटतिडकीने आणि अतिशय मेहनतीने या रॅलीचं नियोजन करण्यासाठी प्रत्येक समाज बांधवांनी आपला सहभाग याच्यामध्ये नोंदवलेला आहे. कोणी जनजागृती करतायत, कोणी पॉम्पलेट स्टिकर वाटतायत, कोणी ग्राउंडचं नियोजन करतायत, कोणी पार्किंगचं नियोजन करतायत, कोणी कागदपत्र पाठपुरावा करतायत, कोणी फोन करून मोबाईल नंबर कलेक्ट करून सगळ्या समाज बांधवांमध्ये आपला मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत. या सर्व मेहनतीला नक्कीच 8 तारखेला यश आल्याशिवाय राहणार नाही. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज त्या दिवशी नांदेड शहरामध्ये दाखल होईल आणि सरकारला आपल्या मराठा आरक्षण, मराठा समाजाच्या एकजुटीच्या भरोश्यावर, मराठा समाजाच्या एकजुटीच्या जोरावर 100% मराठ्यांचं ओबीसीकरण करावं लागेल आणि सगळे सोयरे कायदा अंमलात आणावा लागेल.
रॅलीमध्ये किती लोकांचा सहभाग असेल सर यामध्ये?
आज नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यामध्ये गावागावात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. घराघरातला मराठा आणि गावागावातला समाज हा जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे हा आकडा किंवा एखादी फिगर आज मी तरी सांगू शकत नाही, कारण रेकॉर्ड ब्रेक रॅली होणार आहे. रॅलीचा मार्ग राज कॉर्नर पासून दुपारी 12 वाजता निघेल. रॅलीच्या सुरुवातीला जिजाऊ वंदने रॅलीची सुरुवात होईल. Rajmata, Jijau Chowk, workshop corner, Srinagar, Shivajinagar, ITI Chowk, Wazirabad चौरस्ता आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापाशी या रॅलीचा समारोप होईल.
लोकांना काय आवाहन करणार आहे?
मी नांदेड जिल्ह्यातील तमाम मराठा समाजांना एक मराठा सेवक म्हणून असं आवाहन करतो की आपल्या लेकरा बाळांच्या प्रश्नासाठी, सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी, तुमच्या माझ्यासाठी जीव तोडून लढणाऱ्या या सगळ्या मावळ्यांच्या केसेस मागे घेण्यासाठी, हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी, नागपूर करार संबंधित घेण्यासाठी, या सर्व मागण्यांसाठी आपण एक दिवस नक्की काढाल आणि आपल्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील ज्या पोटतिडकीनं लढायला लागलेत त्यांचं नक्की बळ वाढवण्याचं काम आपण करताल एवढी विनंती करतो. त्यासाठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो की तुम्ही 100% लेकरा बाळांसहित, सगळ्या माता भगिनींसहित नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक गावागावातून, नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून 8 जुलै रोजी सकाळी 11 वाजता राज कॉर्नर या ठिकाणी जमायचे.